होऊ शकली नव्हती. राष्ट्रपती भवनामध्ये आज दुसऱ्या टप्प्यातल्या सेवा पदकांचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. लष्कर, नौदल आणि हवाई दलातल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल सेवारत आणि सेवानिवृत्त अशा ब्याण्णव सैन्य अधिकाऱ्यांना यावेळी विशिष्ट, अतिविशिष्ट सेवा पदकांसह उत्तम युद्ध सेवा पदकं देऊन गौरवण्यात आलं. शौर्य पदक प्राप्त अधिकाऱ्यांमध्ये air marshal Rajesh Vaidya, air vice marshal Venkat Tukaram Mare, air marshal Sujit Dharkar, Suhas Bhandare यांचा समावेश आहे.
Lieutenant General Sadhana S Nair, Vishisht Seva Medal.
Air Marshal Rajesh Vaidya, Vishisht Seva Medal, सेवानिवृत्त. Air Vice Marshal Venkat Tukaram Mare, Vishisht Seva Medal.
Air Marshal Sujit Pushpakar Dharkar, Param Vishisht Seva Medal, Ati Vishisht Seva Medal, Udan Pilot, Seva Nivrit. Vice Admiral Rajesh Sudhakar Pendharkar, Ati Vishisht Seva Medal, Vishisht Seva Medal.
Air Vice Marshal Suhas Prabhakar Bhandare, Vishisht Seva Medal.
ब्याण्णव सैन्य अधिकाऱ्यांना आज सेवा पदकं प्रदान करण्यात आली. त्यामध्ये पाच उत्तम युद्ध सेवा पदकं तर तीस परमविशिष्ट सेवा पदकांचा समावेश आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह.